हे बघा मंडळी, काय मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळा मोकळा आपला शिरा तयार झाला आहे. मंडळी, श्रावण महिना म्हटला ना की घराघरामध्ये सत्यनारायणाची पूजा आवर्जून केली जाते. आता या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये एक विशिष्ट प्रकारचा प्रसादाचा शिरा केला जातो. आज मी तुम्हाला हाच प्रसादाचा शिरा कसा करायचा एकदम परफेक्ट तो मी दाखवणार आहे. तर रामराम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे प्रसादाचा शिरा.
उदरभरणला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
तर मंडळी, प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी इकडे एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे, वेलची पावडर घेतली आहे, थोडंसं केशर घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, किशमिश काजू बदामचे तुकडे तुम्ही आवडीनुसार घ्या, एक केळं घेतलं आहे, दूध इकडे मी दुप्पट वापरलेलं आहे, म्हणजे मी दोन वाटी दूध घेतलेलं आहे एक वाटी रव्यासाठी आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे. आता मंडळी, हा जो प्रसाद केला जातो ना याचं एक विशिष्ट प्रमाण आहे. जेव्हा प्रसादासाठी म्हणून जेव्हा करतात ना तेव्हा सव्वा किलो रवा, सव्वा लिटर दूध, सव्वा किलो साखर, सव्वा किलो तूप आणि केळं असं सगळं वापरून हा प्रसाद बनवला जातो. सगळ्याचं प्रमाण आपण सव्वा किलो किंवा सव्वा लिटरमध्ये घ्यायचं आहे. आता आपण हा प्रसादाचा शिरा बनवायला घेऊया. आता म्हणजे इकडे मी हे दोन वाटी दूध घेतलेलं आहे ना, यात मी हे केशर घालतोय थोडंसं आणि हे दूध ना इकडे उकळवून घेतलेलं दूध आहे. आता बेसिकली आपल्याला काय करायचं आहे, हे दूध परत गरम करत ठेवायचं आहे. तर मी इकडे स्लो गॅसवरती हे गरम करून घेतोय दूध, जेणेकरून जेव्हा आपण ते रव्यामध्ये टाकतो ना तेव्हा रवा आपला छान फुलून येतो. जर आपलं दूध गरम असेल तर. हे दूध मी गरम करत ठेवतो आणि रवा आपल्याला भाजायला घ्यायचा आहे एका साईडला. म्हणजे हे बघा, मी इकडे एक वाटी तुपामध्ये एक वाटी रवा टाकलेला आहे. मला असं वाटलं व्हिडिओ चालू झाला आहे म्हणून मी आधीच रवा टाकला, पण व्हिडिओ नव्हता चालू झालेला. आता मी हे स्लो गॅसवरती छान हा रवा आपण छान भाजून घेणार आहोत तुपामध्ये आणि स्लो गॅसवरतीच भाजायचा आहे मंडळी. रवा छान आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. साधारणपणे एक थोडासा गुलाबी कलर येतो ना हलका, एवढा आपण रवा भाजून घेणार आहोत. आणि इकडे तुम्ही पाठी बघू शकताय, पाठी मी दुधात केशर टाकून ते दूध गरम करत ठेवलं आहे. आता दुधात केशर यासाठी टाकलं ना की त्याचा कलर छान व्यवस्थित येतो, त्यामुळे मी दुधातच केशर टाकलं आहे. हे बघा, हा रवा आपण भाजून घेणार आहोत. साधारणपणे एक आठ ते दहा मिनटं आपल्याला हा रवा मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, छान असा कलर येईपर्यंत. तर मंडळी, माझं हे दूध पाठी तापलं आहे, मी गॅस बंद करून घेतला आहे. हा बघा, रवाही छान आपला गुलाबी कलरवर परतवून झालेला आहे. मस्त आपण रवा भाजून घेतला आहे तुपावर. तुम्ही हे बघा साईडने बघू शकता तूप असं सुटू लागलेलं आहे, तेही आपल्याला सांगते की आपला रवा छान भाजून झालेला आहे आणि एक छान सुवास येतो म्हणजे रवा भाजला गेला की. आणि कधी पण रवा भाजताना स्लो गॅसवरतीच भाजायचा.
आता यात मी हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकले आणि मंडळी रवा भाजताना ना नेहमी असं मिक्स करत राहायचं, नाही तर मग आपला रवा करपू शकतो. आता हे ड्रायफ्रूट्स टाकून एखाद मिनटं असं छान परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स पण आपले मस्त तुपामध्ये छान परतले जातात आणि आपला रवा बघा किती मस्त असा फुलून आला आहे. आणि तुमचा जर शिरा चिकट होत असेल ना तर त्याचं कारण हेच असेल की तुम्ही रवा व्यवस्थित तुपावर भाजत नाही, तेव्हा शिरा चिकट होतो. आता यात मी हे केळं टाकतोय. हे केळाचे मी बारीक पीसेस करून घेतलेत मंडळी. हे पण आपण छान परतून घेणार आहोत. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे छान रव्यात. एखाद मिनटं मी हे छान असं सगळं मिक्स करून घेतो, एकत्र करून घेतो रव्यामध्ये. तर मंडळी इकडे हे केळं मी छान रव्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता यात आपण हे गरम दूध टाकायचं आहे. आता हे मी छान मिक्स करून घेतो मंडळी. सगळं एकत्रित एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि हा रवा आहे ना या दुधामध्ये छान फुलून येणार आहे मंडळी. आणि दूध नेहमी टाकताना आपण गरम दूधच टाकायचं आहे, जेणेकरून आपला शिराही छान व्यवस्थित होतो आणि लवकर पण होतो आणि तो चिकट नाही होत. आता मी ह्याला झाकण लावून घेतोय मंडळी. झाकण लावून आपण हा शिरा एक तीन ते चार मिनिटं ठेवणार आहोत. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे तीन ते चार मिनिटं ठेवायचं आहे. तर मंडळी आता एक पाच मिनिटं झाली आहेत आपला शिरा ठेवून मंद आचेवरती. आता आपण चेक करून घेऊया आपला शिरा. हे बघा, छान असा शिरा, सगळं जे दूध होतं ना ते शिऱ्यामध्ये मस्तपैकी ऑब ऑब्झॉर्ब होऊन गेलंय. आता यात ना मंडळी आपण साखर टाकायची आहे, पण त्याआधी हा थोडासा असा मिक्स करून घ्यायचा. आता मंडळी यात मी ही साखर टाकतोय, त्याचबरोबर वेलची पावडर टाकतोय. तुम्ही यात जायफळ पावडर सुद्धा टाकू शकतात. हे आपण पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. आणि इतका सुंदर अप्रतिम असा सुवास येतोय ना मंडळी. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्ही केलेल्या ज्या रेसिपीज असतात ना त्या तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती शेअर करा, त्याचंही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
आणि जर रेसिपी आवडली तर नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबरही शेअर करा आणि त्यांनाही उदरभरण सबस्क्राईब करायला सांगा. हे बघा, हे आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे. साखर छान वितळलेली आहे. आता पुन्हा झाकण लावून साधारणपणे एक आठ ते दहा मिनटं हे व्यवस्थित मंद आचेवरती ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला शिरा छान तयार होतो. तर मंडळी इकडे दहा मिनटं झालेली आहेत. मी हा शिरा बारीक गॅसवर दहा मिनटं ठेवला होता. छान असं झालेला दिसतोय शिरा, तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसतोय ते मंडळी शिरा. मस्त एकदम मऊ लुसलुशीत आणि छान सुट्टा सुट्टा असा आपला शिरा झालेला आहे तयार. आता मी हा तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मंडळी आपला हा गरमागरम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान चविष्ट असा प्रसादाचा शिरा छान तयार झाला आहे. मी तुळशीपत्र ठेवलं आहे वरती आणि ड्रायफ्रूट्स टाकून गार्निश करून घेतलं आहे. तुम्हाला हा आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर आणि अशाच काही छान छान रेसिपीज पाहत राहण्यासाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.